नगरपंचायत मंचरचा सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आज लागलेला आहे. प्रभाग क्रमांक अकरामधून माझ्या सर्व तो तमाम गोरगरीब जनतेने मला या ठिकाणी मंचर नगरपंचायतीवर काम करण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल माझ्या मोरडेवाडी असेल, भेकेमाळा असेल, गोडशेमाळा असेल, बागलमाळा असेल या प्रभागातील सर्व जनतेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सर्वांना मला जी संधी दिली त्या संधीचं सोनं मी शंभर टक्के करील आणि वा प्रभाग क्रमांक अकरामध्ये जास्तीत जास्त चांगली कामं करण्याचा प्रयत्न करीन. आपण सर्वांनी मला निवडून दिल्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद. कार्यकर्त्यांना
दुसरा प्रश्न झाला, किती मतांनी निवडून आले तुम्ही?
दोनशे चौतीस मतांनी मी लीड घेतलेली आहे.
तुम्हाला अपेक्षित किती होती?
मला मला तीनशे मतं पडणं अपेक्षित होते, पण दोनशे चौतीस मतं पडली. यात मी माझे लीडनी दोनशे चौतीसच्या लीडने आलो, यातच माझा विजय झाला.
पण नगराध्यक्षाचा पराभव झाला याबाबत काय मत आहे?
खंत व्यक्त व्यक्त होते. आम्ही भरपूर प्रयत्न केला, परंतु काही ठिकाणी बऱ्यापैकी मोनिकाताईंना मा माघारी मतदान मा कमी पडलं. पण प्र प्रभाग अकरामध्ये आम्ही लीड देण्याचा प्रयत्न केला. आम्हाला जेवढं शक्य झालं तेवढं आम्ही मोनिकाताईसाठी काम केलं. सर्व कार्य कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं.